नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari न्यूज मध्ये आपले स्वागत. आता पाहूया थोडक्यात पण महत्त्वाच्या बातम्या. शेळकबाव सोसायटीच्या अध्यक्षपदी अंकुश कदम यांची निवड. जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत वांगी जिल्हा परिषद शाळेला रिलेत विजेतेपद. विट्यात ओपन जिमचा लोकार्पण सोहळा संपन्न. कडेगाव तालुक्यातील शेळकबाव सोसायटीच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या अंकुश रामचंद्र कदम यांची निवड झाली. कदम यांच्या निवडीनंतर आमदार विश्वजित कदम यांच्या जनसंपर्क कार्यालयात सोनहिरा साखर कारखान्याचे संचालक व ज्येष्ठ नेते दिलीपराव सूर्यवंशी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश मोहिते, ग्रामपंचायत सदस्य श्रीमंत कदम व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा परिषद यांच्या प्राथमिक शिक्षण विभागातर्फे क्रीडा संकुल सांगली येथे दिनांक एकवीस ते तेवीस जानेवारी रोजी विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये वांगी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी रिले क्रीडा प्रकारात लहान गटातील पहिला क्रमांक मिळवला आहे. या रिले स्पर्धेमध्ये राजवर्धन शिर्के, श्लोक कुलकर्णी, प्रणव मोरे, वैभव माळी यांनी सहभाग घेतला होता. याच स्पर्धेसाठी वांगी जिल्हा परिषद शाळेला चार विविध क्रीडा प्रकारांमध्ये जिल्ह्यात नेतृत्व करण्याची संधी मिळाली. यामध्ये गोळाफेक क्रीडा प्रकारासाठी मुलांच्या गटात गणेश शिरतोडे तर मुलींच्या गटात अंकिता शिर्के यांनी सहभाग घेतला. तसेच शंभर मीटर धावण्यासाठी श्लोक शिर्के यांनी नेतृत्व केले. तसेच कबड्डी या क्रीडा प्रकारात पाचवी ते सातवी या मोठ्या गटात वांगी जिल्हा परिषद शाळेने उपांत्य सामन्यापर्यंत मजल मारली आहे. या विद्यार्थ्यांना क्रीडा मार्गदर्शन सत्यवान गायकवाड यांनी केले असून शाळेचे मुख्याध्यापक बाळासो धनवडे, तुकाराम कांबळे, भरत माळी, सतीश शिर्के, वनिता माळी, किस्मत नदाफ, सुषमा कुंभार या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले होते. विजेत्या विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. विटा नगर परिषदेच्या यशवंत नगर येथील बगीचामध्ये लहान मुलांची खेळणी व ओपन जिमचे लोकार्पण सोहळा माजी आमदार सदाशिव पाटील व गोल्ड मेडल विजेती कुमारी तन्वी फिरोज तांबोळी यांच्या हस्ते संपन्न झाला.
यावेळी उपस्थित माननीय वैभवदादा पाटील, नगरसेवक फिरोज तांबोळी, बांधकाम समिती सभापती सौ वैशाली सुतार, सौ मनीषा शितोळे, नगर परिषद स्टाफ, तिरंगा ग्रुपचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, सौ अंजुम तांबोळी, सौ मोरे मॅडम, सौ मीनाताई सुरेश पाटील, महेंद्र जगताप, सौ रिजवाना तांबोळी, सौ मोरे, माजी उपनगराध्यक्ष सौ प्रतिभाताई चोथे, सलीम तांबोळी होते. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari news. धन्यवाद.